खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
कुणाच्या बापाची नाही, कुणाच्या बापाची नाही, कुणाच्या बापाची
नाही, कुणाच्या मालकीची.
गाय गुरं चरणारे क्षेत्र, गाय गुरं चरणारे क्षेत्र, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
जमीन आमच्या हक्काची नाही, कुणाच्या बापाची नाही, कुणाच्या बापाची. झाली पाहिजे, झालीच पाहिजे. मिळाला मिळाला.
वाचलीच पाहिजे, राहिलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे,
वाचलीच
पाहिजे, वाचलीच पाहिजे, वाचलाच पाहिजे. भल्या पहाटेपासून सकाळी एकंदरीत पाच वाजल्यापासून आम्ही सर्व आंदोलन करते या पा वाडीतील पाण्याच्या टाकीवरती आंदोलन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि या आंदोलनाच्या अगोदर आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालय बीड, जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय बीड आणि तहसील कार्यालय बीड या तिन्ही ठिकाणी आम्ही सविस्तर असा अर्ज दिलेला आहे. आणि सदरील जी जमीन आहे, सदरील जमीन एकोणीसशे साठ पासून वाडीचे गाय गुरं चरण्यासाठी रिक्त आहे आणि आजही रिक्त आहे. आणि ही जमीन वाचवण्यासाठी हे आमचं आंदोलन आहे. इतक्या टोक्याचं पाऊल उचलण्याचं कारण एकच आहे, सदरील जमीन जे समोरचे लोक आहेत ते विक्री करत आहेत आणि ती विक्री कसल्याही परिस्थितीत थांबली पाहिजे. आणि समोरचे लोक नाही काय गावातील लोकांना त्रास देतात, सदरील जमीन विकण्यासाठी खोटे गुन्हे दाखल करतात आणि ही जमीन आम्हाला विकू द्या म्हणून लाच पण देतात. अशा प्रकारचे प्रकरण असताना प्रशासनाला आम्ही वारंवार जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांना आम्ही वारंवार पत्र व्यवहार केलेला असून जर फक्त मंत्रालय एका अधिकाऱ्याचं ऐकून जर पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासन जर त्याच्या जोगी काम करीत असेल तर आमच्यासारख्या ग्रामस्थांनी आत्मदान केल्याशिवाय दुसरा पर्याय आमच्याकडे शिल्लक कोणताच नाही. याच्या पलीकडे आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. फक्त एका अधिकाऱ्याचं ऐकून जर नाही का पूर्ण गावाला जर प्रशासन वेठीस धरत असेल तर आत्मदान केल्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. आणि तो अधिकारी जर इतका मोठा असेल, सरकारपेक्षा मोठा कुणीच नाही आणि ते सरकारपेक्षा मोठं प्रशासन नाही का आम्हाला ते अधिकारी दाखवत आहेत. अधिकारी इतका मोठा नाही येतो, तसं असताना नाही का प्रशासन त्याला झुकतंय, पोलीस त्याला पोलीस यंत्रणा त्याला झुकती, तहसीलदार त्याला झुकतोय. म्हणजे नेमका तो अधिकारी असा किती मोठा आहे आणि सदरील जमीन विकण्यासाठी तो दबाव टाकतोय, लोकांवर खोटे गुन्हे दाखल करतोय. आणि आज आम्ही सकाळी भल्या पहाटेपासून आंदोलन करतो. आमच्याकडे पोलीस प्रशासनाचा कसलाही प्रकारे आतापर्यंत आलेला नाही. महसूल प्रशासन महसूल प्रशासन सुद्धा आमच्याकडे अजून आलेलं नाही. अजून जर एक तासामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये जर महसूल प्रशासन पोलीस प्रशासन आमच्याकडे जर येत नसेल तर आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक नाही. आणि आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला नाही, असं नाही की मग आम्ही डायरेक्ट टाकीवर चढलो होतो, आम्ही आत्मदहन करायला लागलो. आम्ही पूर्ण पूर्ण नियोजित केलेलं आहे, आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तहसीलदाराची आम्ही सर्व ग्रामस्थांनी भेट घेतलेली आहे, पोलीस अधीक्षक साहेबांची घेतलेली आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांची सुद्धा आम्ही भेट घेतलेली आहे. आणि सदरील जमीन नाही का जेवढा अधिकार मालक म्हणून त्या लोकांचा आहे, कठाळे नागरे म्हणून जे मालकी म्हणून मालक दाखवत जरी असले तरी एकोणीसशे साठ पासून त्यांच्या ताब्यात एकाही गुंठा जमीन त्यांच्या ताब्यात नाही. आणि जेवढा अधिकार त्यांचा त्या जमिनीवर आहे तेवढा अधिकार वाडीतील प्रत्येक नागरिकाचा आहे. का ती जमीन एकोणीसशे साठ पासून गाय गुरं चरण्यासाठी रिक्त आहे, इथून पुढे रिक्त राहावी. आणि जेवढा अधिकार त्यांचा त्या जमिनीवर आहे तेवढाच अधिकार वाडीतील प्रत्येक नागरिकाचा आहे, कारण इतर आकात शहर आहे, वाडीतील सर्व जनावरे चरण्यासाठी रिक्त आहे. असा पाचही गटातील सात बाऱ्यावर शहर आहे. त्याच्यामुळं सदरील जमीन वाचवण्यासाठी आमचा हा लढा असून आमच्या लढ्याला जर प्रशासनाने आम्हाला जर न्याय नसेल देत तर आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तरी आमची पोलीस प्रशासन महसूल प्रशासन यांना विनंती आहे, आमच्या लढ्याला नाही का तुम्ही येऊन आमचं निवेदन स्वीकारा, आमच्या काय मागण्या त्या ऐकून घ्या आणि आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्ही आत्मदहन केल्याशिवाय आम्ही खाली येणार नाही.
घेतलं आणि बोललेल्या आणि तडजोडी केलेल्या गोष्टीला कोणत्याही गोष्टीला तो पात्र राहिलेला नाही. का की त्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्याला एकट्याला ही जमीन हडप करायची आणि सगळ्या गावाला वेठीस धरायचे. प्रत्येक गावाला बाहेरून तो गुंड आणतो, या जागेवर ताबा करायला बघतो, बाहेरून दहा वीस गुंड आणतो, त्या ठिकाणी जा म्हणतो, त्या गावाला धमका म्हणतो, काही प्रशासकीय अधिकाऱ्याला सुद्धा तसंच सांगतोय, आणि खोटे गुन्हे आमच्यावर तो दाखल करतोय.
काय मागणी आता प्रशासन?
मागणी अशी आहे किंवा जो काही गाय गुरं चरण्याचं क्षेत्र आहे हे जसं पूर्वीपासून गुरं चरण्यासाठी आहे असंच इथून पुढे सुद्धा सर्व गावकऱ्यांच्या ताब्यात हे गुरं चरण्यासाठी कायम राहावा आणि त्याची मंत्रालयाचा जो काही कोण कर्मचारी आहे याची प्रशासनाने याची जाणीवपूर्वक त्याची चौकशी करून सर्व गावकऱ्यांना अतिशय महत्वाचा न्याय द्यावा ही आमची सर्व सरकार मायबापला सुद्धा आमची हात जोडून विनंती आहे. किंवा याच्यावर परिपूर्ण लक्ष घालून गावकऱ्यांचं खरं प्रकरण काय आहे, ही खरोखरच गुरं चरण्याची जमीन आहे का, यांच्या मालकीची आहे का, याच्यातला मालक म्हणणाऱ्याच्या ताब्यात एकही गुंठा नाही. इतर जे गावकरी आहेत इतर गावकऱ्याच्या ताब्यात पूर्ण जमीन आहे. आज रोजी सुद्धा कुणाचे गोठे, बैल, घर आम्ही त्याच्यामध्ये आम्ही त्यात राहत आहोत, तरी पण तो जो काय करतोय हे पूर्णपणे गावाच्या विरोधात सगळं खोटं आहे आणि तो खोटे गुन्हे आमच्यावर दाखल करतोय. हे क्षेत्र वाचवण्यासाठी आणि गुरं उद्या भविष्यात कोणालाही आपापल्या रानात जायला सुद्धा सर रस्ता नाही आणि त्याच्यानंतर हे गुरं चारायचे कुठं? मग हा काय करतोय मंत्रालयाचं नाव सांगून हे क्षेत्र हडप करून विकायचं बघतोय. मग नंतर या गावकऱ्यांनी गुरं कुठं चारायचे, जायचं कुठं नेमकं ह्या गावकऱ्यांनी? याच्यामुळं गावकऱ्यांनी हा लढा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे सामूहिक आत्मदहनाचा मार्ग आम्ही निवडलेला आहे.
कुणाच्या बापाची नाही, कुणाच्या बापाची
नाही
नाही, कुणाच्या बापाची
नाही कुणाच्या मालकीची.
गाय गुरं चरणारे क्षेत्र, गाय गुरं चरणारे क्षेत्र, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
वाचलं पाहिजे, वाचलं पाहिजे, मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. झाली पाहिजे, झालीच पाहिजे. मिळाला मिळाला वाचलीच पाहिजे,
वाचलीच पाहिजे, राहिलाच पाहिजे,
राहिलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे, वाचलीच पाहिजे, वाचलीच पाहिजे,
राहिलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे, हीच पाहिजे, वाचलीच पाहिजे, वाचलाच पाहिजे.
वाचलंच पाहिजे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीड तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.